हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी मस्त असं मँगो सीझन संपत आहे म्हणून आज मी तुमच्यासाठी मँगो पेढ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर आपण रेसिपीला चालू करूया. त्यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी एक 2 कप दूध घेतलेलं आहे. आता हे 2 कप दूध मी गरम करून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता हे आपलं दूध उकळत आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे दूध उकळून एक वाटी होईपर्यंत याला आटवून घ्यायचं आहे. आपण याचे छान मस्त असे mango peda करणार आहोत. तर याला आता आपण आटवून घेऊया, म्हणजे एक वाटीवर आटवून घेऊया. तर अशा पद्धतीने मी याला आटवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे आपलं दूध चांगलंच आटलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये ही जी आपण mango peda करणार आहे तर आम्ही मँगोची प्युरी करून घेतलेली आहे. आता ही मँगोची प्युरी मी यामध्ये टाकणार आहे. तर याला मी छान मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता यामध्ये मी ही अर्धी वाटी दूध पावडर टाकणार आहे आणि याला छान मिक्स करून घेणार आहे. आता हे आपल्याला छान आटवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण केशरचं दूध टाकणार आहोत.
म्हणत असशीलात की याचा कलर तर ऑलरेडी येल्लो होता, तर मी यामध्ये थोडंसं फूड कलर टाकला होता. मी तुम्हाला दाखवायचं व्हिडिओ काढायचं विसरून गेले. तर आता यामध्ये मी 4 चम्मच साखर टाकणार आहे. केशर टाकल्यामुळं काय होतं, थोडी आपल्या या पेढीची टेस्ट छान होते. तर याला मी छान मिक्स करून घेणार आहे.
आता यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकणार आहोत आणि हे सुद्धा छान मिक्स करून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता हे आपलं छान असं आटलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकूया टेस्टसाठी. आणि तुम्ही बघू शकता याने सगळी कढई अशी सोडत आहे, म्हणजे कढईला असं ते सोडत आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे पेढे करायला आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं आता 1-2 मिनटं याला आपण शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता हे आता छान असं पूर्णच कढई सोडत आहे. तर आता हे तयार झालेलं आहे, थंड करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी थंड करून घेतलेलं आहे आणि हाताला तूप लावून अशा प्रकारे मी गोल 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 करून हे आपले आंबा पेढा किंवा mango peda याला आपण म्हणू शकतो, मी अशा पद्धतीने करून घेत आहे. हे mango peda खूप छान होतो, टेस्टलासुद्धा खूप भन्नाट लागतो. तर ही आपण रेसिपी घरच्या घरी मस्त अशी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता हा आपला पेढा किती मस्त असा झालेला आहे. तुम्ही बघू शकता बघा आपला mango peda किती मस्त झालेला आहे. जसा मार्केटमध्ये मिळतो ना बेकरीमध्ये तसाच झालेला आहे. तर तुमच्याकडे जर ड्रायफ्रूट्स असतील तर तुम्ही ड्रायफ्रूटचे काप यावर लावू शकता. माझ्याकडे पिस्ताचे आहेत, मी पिस्ताचे काप केलेले आहेत. तर अशा प्रकारे मी पिस्ताचे काप लावून तुम्हाला दाखवते हा पेढा बघा आपला किती मस्त तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने हे आपण सर्व मँगो पेढे करून घेणार आहे. हे आपण घरच्या साहित्यामध्येच बनवलेलं आहे. आपल्याला कमीत कमी साहित्य लागलेले आहे आणि हे बेकरीसारखे पेढे आपण घरच्या घरी बनवलेले आहेत. जर एखादा कुठला तर सण असेल आणि तुम्हाला मिठाई आणायला वेळ नसेल तर तुम्ही हे असे पद्धतीचे पेढा बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता मी सर्व पेढे करून घेतलेले आहेत. आपले पेढे किती मस्त असे झालेले आहेत तुम्ही बघू शकता. तर मी तुम्हाला एखादा पेढा तोडून दाखवते की किती मस्त झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा आपला mango peda किती मस्त झालेला आहे. हा तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे आणि बेकरीसारखाच होतो, टेस्टलासुद्धा सेम होतो. तर आपण कमी साहित्यामध्ये फक्त दूध आणि मिल्क पावडरमध्ये हा मस्त असा पेढा तयार केलेला आहे घरच्या घरी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप छान जमेल आणि ह्याची टेस्टसुद्धा खूप छान आहे. तर अशा छान छान रेसिपी जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.